नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. लोकसभा निवडणुकीच्या आघाडीनं 150हून अधिक विधानसभा मतदारसंघात आघाडी मिळवत 31 खासदार निवडून आणले होते. त्या आघाडीचे विधानसभेत 50ही आमदार निवडून आलेले नाहीयेत. अवघ्या 46 जागांवर त्यांना भाजप महायुतीनं गुंडाळलंय. 6च महिन्यात आघाडीला जी उतरती कळा लागली त्याची अनेक कारणं असली तरी अंतर्गत संघर्ष हे एक महत्वाचं कारण मानलं जातं. एवढ्या मोठ्या अपयशानंतरही आघाडीतील घटक पक्षांचे डोळे उघडलेले दिसत नाहीत. त्यातही उद्धव सेना व काँग्रेस यांच्यातील वाद मिटण्याऐवजी वाढतच चाललेला आहे. विधानसभेचं विरोधी पक्षनेते पद मिळणार की नाही याबाबत अनिश्चितता असताना हे पद कुणाला घ्यायचं यावरून या दोन्ही मित्र पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. काय आहे प्रकरण जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीक्षा. विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत यांच्यातील विसंवाद उभ्या महाराष्ट्रानं अनुभवला. लोकसभेतील अनपेक्षित यशामुळे हरळून गेलेले नाना पटोले निवडणुकीआधीच मुख्यमंत्री पदावर दावा करू लागले, तर खासदार संजय राऊत काँग्रेसच्या दिल्लीतील हायकमांड शिवाय इतर कुणाला मोजायलाही तयार नव्हते. या दोघांच्या भांडणात जागा वाटपाचं गुऱ्हाळ इतकं लांबलं की उमेदवारांना तयारीला वेळच मिळाला नाही. परिणामी आघाडीच्या पदरात मोठं अपयश आलं. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागा आहेत, त्यापैकी 10% किंवा त्यापेक्षा जास्त जागा विरोधी बाकावरील ज्या पक्षाकडे असतील त्याला विरोधी पक्षनेतेपद देण्याची प्रथा आहे. पण यावेळी दुर्दैवानं अंतर्गत संघर्षामुळे म्हणा की महायुतीच्या लाटेमुळे म्हणा, महाविकास आघाडीतील एकाही पक्षाकडे 10% म्हणजे 29 आमदारांचं संख्याबळ नाहीये. उद्धव सेनेचे 20, काँग्रेसचे 16 व शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अवघे 10 आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे नियमानुसार यापैकी एकाही पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळू शकत नाही. अर्थात ही काही काळ्या दगडावरची रेघ नाहीये. विधानसभा अध्यक्षांनी ठरवलं तर लोकशाही बळकट करण्यासाठी ते विरोधी बाकावरील सर्वात मोठ्या पक्षाला या पदाचा मान देऊही शकतात. पण सध्या भाजपकडे विधानसभा अध्यक्षपद आहे, त्यामुळे ते विरोधी पक्षावर विशेषतः उद्धव सेनेवर एवढी दया करतील का हा प्रश्नच आहे. सध्या आघाडीचे मिळून 46 आमदार आहेत. या सर्वांनी एकत्रित प्रस्ताव देऊन जर आघाडीचा नेता म्हणून एकाचं नाव पुढे केलं तर कदाचित अध्यक्ष त्यांना विरोधी पक्षनेते पदाची संधी देऊ शकतात. पण अर्थात हा निर्णय सर्वस्वी अध्यक्षांचाच असणार आहे, त्यांना कुठलंही बंधन नसेल. 2015 मध्ये दिल्ली विधानसभेत आम आदमी पक्षाचे 67 आमदार निवडून आले होते, तर काँग्रेसला अवघ्या 3 जागा मिळाल्या होत्या. इथंही काँग्रेस 10% आमदार संख्या गाठू शकली नव्हती. मात्र अर्थात अरविंद केजरीवाल यांचं सरकार हे आम आदमीचंच होतं, त्यामुळे त्यांनी अवघे 3 आमदार असूनही काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद दिलं होतं. यापूर्वी महाराष्ट्र राज्य स्थापनेनंतर अनेक वर्ष काँग्रेसला एक हाती बहुमत मिळत होतं. 200हून अधिक जागा या पक्षाच्या निवडून यायच्या. विरोधी पक्ष सभागृहात औषधालाही नसायचा, पण तरीही त्या काळी काँग्रेस पक्ष विरोधकांना हे महत्वाचं पद देत असेल अशी उदाहरणं आता काँग्रेसच्याच नेत्यांकडून सांगितली जात आहेत. पण भाजप अशा काही गोष्टींचा विचार करेल अशी शक्यता दिसत नाही. 2014 व 19 मध्ये लोकसभेत काँग्रेसला 10% खासदार संख्या गाठता आली नाही, तेव्हा तब्बल 10 वर्ष मोदी सरकारनं विरोधी पक्ष नेत्याविना कारभार चालवला हे आपल्याला विसरून चालणार नाही. हीच नामुष्की महाराष्ट्रातील विरोधी पक्षांवर आणल्याचं भाजपला दाखवून द्यायचं आहे. त्यामुळे ते विरोधी पक्षनेता पद देतील का याविषयी शंकाच आहे. पण भारतीय जनता पक्ष नेहमीच लोकशाही मूल्य पायदळी तुडवत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. अगदी ठाकरे सरकार पाडण्यापासून ते आमदार अपात्रतेच्या प्रकरणापर्यंत भाजपनं सत्तेचा दुरुपयोग करून राज्यघटनेतील नियम सोयीनुसार वाकवल्याचा आरोप केला जात आहे. आपल्या प्रतिमेवर पडलेले हे डाग पुसून काढण्यासाठी कदाचित महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद द्यावं असा एक मतप्रवाह भाजपमध्ये आहे. असं केल्यास सुदृढ लोकशाहीसाठी आम्ही काम करतो असं जनतेसमोर छातीठोकपणे सांगण्यास भाजप नेते मोकळे होतील. पण भाजप हायकमांड या प्रस्तावाला कितपत प्रतिसाद देतं ते महत्वाचं आहे. अर्थात हा सगळा जर तरचा खेळ सुरू असताना महाविकास आघाडीतील पहिल्या 2 क्रमांकाची आमदार संख्या असलेली उद्धव सेना व काँग्रेसमध्ये मात्र विरोधी पक्षनेतेपद कुणाकडे यावरून वाद सुरू झाले आहेत. विधानसभेत आघाडीत सर्वाधिक 20 आमदार आमचेच असल्यामुळे हे पद आम्हालाच मिळावं असा उद्धव सेनेचा आग्रह आहे. फायर ब्रँड नेते भास्कर जाधव यांना विरोधी पक्षनेते करण्याचा उद्धव ठाकरेंचा आग्रह आहे. तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते उद्धव सेनेचे अंबादास दानवे यांच्याकडे आहे. त्यामुळे विधानसभेत हे पद आमच्याकडे असावं असा काँग्रेसचा अट्टहास आहे. शिंदे सरकारच्या काळात विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे नेतेच विरोधी पक्षनेते होते. त्यांच्यासह प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा या पदावर डोळा आहे. मात्र उद्धव ठाकरे ते मान्य करणार नाहीत. शरद पवारांचे फक्त 10 आमदार आल्यानं ते मात्र या स्पर्धेत कुठेच नाहीयेत. या दोघांची भांडणं बघण्याचा आनंद मात्र ते लुटत असावेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? विरोधी पक्षनेते पद जर भाजपनं दिलंच तर त्यावर खरा अधिकार कुणाचा, उद्धव सेनेचा की काँग्रेसचा? आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.